खालीलपैकी संकीर्ण अव्ययीभाव समासाचे उदाहरण कोणते ते ओळखा. यथामती, बरहुकुम, दर दिवस, घरोघर. मित्रांनो, हे चारही उदाहरणं अव्ययीभाव समासाचीच आहेत, पण यातलं एक उदाहरण हे संकीर्ण अव्ययीभाव समासाचं आहे. मग संकीर्ण अव्ययीभाव समास कशाला म्हणतात? ठीक आहे, सामासिक शब्द तयार होताना जी दोन पदं एकत्र येतात त्या दोन्ही पदं जी आहेत ती दोन्ही पदं जर वेगवेगळ्या भाषेतील असतील, ठीक आहे, आणि तो सामासिक शब्द तयार झाला असेल तर त्याला संकीर्ण अव्ययीभाव समास म्हणतात. मग आता बघा, यथामती, इथे यथा हा उपसर्ग संस्कृत आहे आणि मती हा शब्द सुद्धा संस्कृतच आहे, त्यामुळे याला संकीर्ण म्हणता येणार नाही. आपल्याला दोन वेगवेगळ्या भाषेतील शब्द एकत्र आलेले पाहिजे. बर हुकुम, बर हा फारशी उपसर्ग आहे, हुकुम सुद्धा फारशी अरबीच शब्द आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर दर दिवस, आता इथे लक्ष द्या, दर हा फारशी उपसर्ग आहे आणि दिवस हा मात्र मराठी शब्द आहे. म्हणजे इथे दोन वेगवेगळ्या भाषेतील शब्द एकत्र आलेले आहेत, पद एकत्र आलेले आहेत आणि सामासिक शब्द तयार झालेला आहे. मग आणि हा अर्थातच अव्ययीभाव समासाचा शब्द आहे. दर दिवस म्हणजे प्रत्येक दिवशी, प्रत्येक दिवसाला असा आपण त्याचा विग्रह करतो आणि म्हणून हेच आपलं उत्तर आहे. हाच संकीर्ण अव्ययीभाव समास आहे. ठीक आहे, घरोघर याच्यामध्ये दोन्ही शब्द हे काय मराठी शब्द आहेत, इथे मात्र दर फारशी आहे आणि दिवस हा मराठी शब्द आहे. मग लक्षात ठेवा की दोन भिन्न भाषेतील शब्द एकत्र येऊन सामासिक शब्द तयार झाला असेल आणि तो अव्ययीभाव समासाचा असेल तर मग त्याला आपण काय म्हणणार आहे? संकीर्ण अव्ययीभाव समास. Okay, yes.